कडेगाव शहराची स्मार्ट सिटीकडे वाटचाल धनंजय देशमुख. 12 कोटींची विविध कामे सुरू, उर्वरित विकास कामासाठी 5 कोटींचा निधी मंजूर, धनंजय देशमुख यांची माहिती. कडेगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीत कडेगाव शहरवासियांनी मोठ्या विश्वासाने कडेगाव नगरपंचायतीची सत्ता भाजपला दिली होती. शहरवासियांनी दाखवलेल्या विश्वासाला कुठेही गालबोट न लागता माजी आमदार पृथ्वीराज देशमुख व सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकीत दिलेल्या प्रत्येक आश्वासनाची पूर्तता केली असून शहरात सध्या रस्ता काँक्रिटीकरण, RCC गटार बांधकाम, पेव्हिंग ब्लॉक बसवण्याची कामे सुरू असून ऐन उन्हाळ्यात शहरात शेतीसह पिण्याच्या पाणी टंचाईच्या प्रश्नाला सामोरे जावे लागत होते. त्यासाठी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्या नेतृत्वाखाली जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना कडेगाव शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या तलावात टेंभूचे पाणी बंदिस्त पाईपलाईनद्वारे देऊन शहरात गोविंदगिरी कॅनॉल बंदिस्त करण्याची मागणी केली होती. त्या मागणीला अखेर यश आले असून सदर कामाची निविदा लवकरच निघणार असून कडेगाव शहराचा पाणी प्रश्न कायमचा संपुष्टात येणार असल्याची माहिती तसेच 24 तास पिण्याच्या पाण्याची योजनेचे सुद्धा काम लवकरात लवकर सुरू होईल, त्यामुळे कडेगावमधील नागरिकांना 24 तास पाणी उपलब्ध होणार आहे, अशी माहिती कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांनी दिली. यावेळी उपनगराध्यक्ष पैलवान अमोल डांगे यांच्यासह सर्व सभापती, नगरसेवक, नगरसेविका प्रमुख उपस्थित होत्या. पुढे बोलताना धनंजय देशमुख म्हणाले की, हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या कडेगाव शहरातील मोहरम ताबूत मार्गाबरोबर गणपती, दुर्गा माता विसर्जन मिरवणूक, शिवजयंतीबरोबर अन्य महापुरुषांच्या जयंतीवेळी निघणाऱ्या मिरवणुकीचा संपूर्ण रस्ता हा RCC underground गटारासोबत काँक्रिटीकरण पूर्ण झाले असून शहराच्या उर्वरित विकास कामासाठी व शहरात 24 तास पेज जलसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून लवकरच मोठा निधी मंजूर होणार असल्याची माहिती यावेळी धनंजय देशमुख यांनी दिली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रामभाऊ चन्ने म्हणाले की, कडेगाव नगरपंचायती भाजप कार्यकाळात कडेगाव शहराचा चौफेर विकास झाला आहे. रस्ते, गटार, घनकचरा व्यवस्थापन नगरपंचायती कर्मचाऱ्यांकडून सर्वसामान्य ग्रामस्थांना उत्कृष्ट पद्धतीने सेवा देण्यात येत आहे. तसेच यावेळी कडेगाव ग्रामस्थ सादिक इनामदार म्हणाले की, मोहरम ताबूत भेटीचा संपूर्ण मार्ग हा नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांनी संपूर्ण अंडरग्राऊंड गटार व RCC केला. गेल्या 20 वर्षापासून कडेगाव शहरात मोहरम मार्ग अंडरग्राऊंड गटार व काँक्रिटीकरण रस्ता निवडणुकीतील चुनावी जुमला बनला होता, त्याला पूर्णविराम लागला.